इचलकरंजी महापालिकेनं आज शिवतीर्थ ते शाहू पुतळा या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. त्याला लोकांनी विरोध केला. एका दुकानदारानं थेट महापालिका कर्मचाऱ्यांशी झटापट करत वाहनाच्या आडवं पडून मोहीम थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र बेकायदेशीर बांधकाम हटवत आणि वाहतुकीला अडथळा ठरणारं सुमारे एक ट्रक साहित्य जप्त करण्यात आलं.
इचलकरंजीतील सर्वच रस्त्यांवर अतिक्रमण वाढलं आहे. त्यामुळे रोजच वाहतूक कोंडी असते. अखेर इचलकरंजी महापालिकेनं आज अतिक्रमण विरोधी मोहीम राबवली. शिवतीर्थ ते शाहू पुतळा या रस्त्यावरील अतिक्रमण हटवताना फेरीवाल्यांना सक्त सूचना देण्यात आल्या. वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता घ्यावी असं सांगून रस्त्यावर ठेवलेले हातगाडे, स्टँड बोर्ड जप्त करण्यात आले. तर बेकायदेशीर बांधकाम संबंधितांना उतरवून घेण्यास सांगितलं. त्याला काहींनी विरोध करत महापालिका कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली. एका दुकानदारानं तर त्याचा डिजिटल फलक जप्त करण्यास विरोध करत अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या वाहनासमोर चक्क लोटांगण घातलं. या कारवाईत अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे, क्रीडा अधिकारी संजय शेटे, विजय जगताप यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान इचलकरंजी महापालिका प्रशासन अतिक्रमणाविरोधात अनेकदा मोहीम राबवते, पण अतिक्रमण काढलं की पुढील दोन ते तीन दिवसात पुन्हा अतिक्रमण जैसे थे असतं. त्यामुळं ही मोहीम राबवून काय फायदा असा नागरिकांचा प्रश्न आहे. इचलकरंजीतील अनेक दुकानांसमोरच फळ विक्रेते, छोटी मोठी उत्पादनं विकणारे विक्रेते ठाण मांडून बसलेले असतात. त्यामुळे दुकानदार वैतागले आहेत.